येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी news. अजितदादांचं डोंगराएवढं दुःख असताना शपथविधीचा सोहळा, दुर्दैव Maharashtra चं.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
अजित पवार यांचे बारामतीमध्ये विमान अपघातात निधन होऊन आज सायंकाळी पाच वाजता ऐंशी तास लोटले. तोपर्यंत त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी Maharashtra च्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली.
मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी Maharashtra राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व ससद्विवेकबुद्धीने पार पाडीन.
एकीकडं डोंगराएवढं पवार कुटुंबावर कोसळलेलं दुःख असताना आज एवढ्या घाईगडबडीनं सुनेत्राताई तरी मुख्यमंत्री पदासाठी तयार कशा झाल्या याचं Maharashtra ला कोडं पडलंय. अजितदादांच्या अस्थींचं कालच विसर्जन करण्यात आलं आणि उपमुख्यमंत्री म्हणून राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी सुनेत्रा पवार यांचं नाव देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर मांडत अवघ्या काही तासात हा शपथविधी सोहळा घडवून आणला. बारा फेब्रुवारी रोजी दोन्ही राष्ट्रवादींचं विलिनीकरण होणार तशी अजित पवारांची इच्छा होती अशी माहिती शरद पवार यांनी दिली. त्यामुळे आता हे फडणवीसांनी घडवून आणलंय अशी देखील चर्चा सुरू आहे आणि पवार कुटुंबातील वाद विकोपाला जाईल असं देखील बोललं जात आहे. सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीबाबतची माहिती नसल्याचं सांगत शरद पवारांनी व्यक्त केली नाराजी. मात्र पार्थ पवार यांनी शरद पवार यांच्यासह पवार कुटुंबियांना शपथविधी सोहळ्याचं आमंत्रण दिल्याची माहिती. उपमुख्यमंत्रीपदाची सुनेत्रा पवार यांनी शपथ घेतल्यानंतर आता सुरू झाली चर्चा, त्यांच्याकडे कोणती खाती दिली जाणार? दादा कामाचा माणूस, पक्षाचे राज्याचे काम थांबता कामा नये म्हणून काळजावर दगड ठेवून शपथविधी घेण्यात आला. अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून शपथविधीचं समर्थन. Solapur महापालिकेच्या भाजपच्या नगरसेवकांनी पुणे विभागीय आयुक्त कार्यालयात जाऊन आज केली गटनोंदणी. नरेंद्र काळे यांची सभागृह नेतेपदी करण्यात आली निवड. Solapur आतील नॉर्थकोट मैदानावर सुरू झालेल्या क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पोचा महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्या हस्ते झालं उद्घाटन.
स्वागत इथं संपन्न करावं.
पासष्ट स्टॉल्सचा समावेश, दोन फेब्रुवारीपर्यंत पाहता येणार प्रदर्शन.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
सोने आणि चांदीच्या भावात सलग दुसऱ्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणावर घसरण. सोलापुरात सोन्याचे भाव एक लाख साठ हजारांवर तर चांदीत ऐंशी हजारांची घट, यामुळे चांदी तीन लाख वीस हजारावर. Solapur विद्यापीठाकडे दिनांक तीन ते नऊ फेब्रुवारी दरम्यान राज्यस्तरीय आंतर विद्यापीठ कर्मचारी कुलगुरू टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धा. राज्यातील सतरा विद्यापीठातील कर्मचारी संघांचा सहभाग. सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात सात आणि आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी होणार प्रिसिजन संगीत महोत्सव. देवकी पंडित, मंजिरी कर्वे यांना ऐकण्याची तसंच सतार बासरी वादन ऐकण्याची सुवर्णसंधी. अजित पवार यांच्या निधनाबद्दल उद्या सोलापुरातील फडकुले सभागृहात सायंकाळी होणार सर्वपक्षीय शोकसभा. शिक्षकांची सी टी ई टीची परीक्षा आणि झेडपीचे मतदान सात फेब्रुवारी रोजी एकाच दिवशी आल्यामुळे Solapur जिल्ह्यातील सुमारे अडीच हजार इलेक्शन ड्युटी असलेल्या शिक्षकांची ड्युटी होणार रद्द.
Rajmudra Residency Phase three Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase three, Balasaheb Thackeray Chowk, near C N S Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on seven zero double six nine four two five seven zero or double eight double five zero five double five double three. Enjoy luxury living space.
Solapur झेडपीच्या सात फेब्रुवारी रोजी होणाऱ्या मतदानासाठी पंधरा हजार दोनशे कर्मचाऱ्यांना इलेक्शन ड्युटी प्रशिक्षणाला दांडी मारणाऱ्या सातशे कर्मचाऱ्यांना काढण्यात आलेल्या नोटिसा. Solapur जिल्ह्यातील नववी आणि दहावीच्या वर्गासाठी देखील आता वीस विद्यार्थ्यांची अट, कमी पटसंख्येचे वर्ग बंद केले जाणार, शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांची माहिती. Solapur जिल्ह्यातील एकोणतीस साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांची चालू गळीत हंगामातील सहाशे बेचाळीस कोटी रुपयांची एफ आर पीची रक्कम थकवली. बार्शीचे डॉक्टर योगेश सोमानी यांच्याकडे तब्बल पंधरा लाखांच्या खंडणीची मागणी केल्याप्रकरणी राजेंद्र गायकवाड यांच्याविरुद्ध बार्शी शहर पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल. शरद पवार म्हणाले, बारा फेब्रुवारी रोजी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार होत्या. सुनेत्रा पवार यांच्या उपमुख्यमंत्री पदाबाबत व्यक्त केली नाराजी.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्या विरोधामुळेच दोन्ही राष्ट्रवादीचे विलिनीकरण थांबवले अशी चर्चा. शिंदे अजित पवार गट हे शहांचे पक्ष, सुनेत्रा पवारांचा निर्णयही तिथूनच. भाजप मढ्याच्या टाळूवरचं लोणी खातंय, संजय राऊतांचा हल्लाबोल. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन उद्या संसदेत सादर करणार अर्थसंकल्प, सर्वसामान्यांना काय दिलासा मिळणार याची उत्सुकता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री सुनेत्रा अजित पवार यांना शुभेच्छा.